नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण PM किसान योजना 19वा हप्ता कधी मिळणार याबद्दल या व्हिडिओत सविस्तर माहिती घेणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. बघा, शेतकऱ्यांसाठी PM किसान योजना व नमो शेतकरी योजना या दोन योजना राबवल्या जातात. एक PM किसान योजना या योजनेअंतर्गत व नमो शेतकरी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळवून दिला जातो. तर त्यापैकी एक नमो शेतकरी योजना ही फक्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी लागू आहे. या योजनेमध्ये महाराष्ट्रातील सर्व शेतकरी 2 हेक्टरपर्यंत मर्यादा असलेले यांना वर्षामध्ये एकूण 6,000 रुपये दिले जातात. ते 6,000 रुपये 3 हप्त्यामध्ये विभागून दिले जातात. ही योजना फक्त महाराष्ट्र शासनाच्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी लागू आहे. त्यानंतर PM किसान योजना म्हणजेच प्रधानमंत्री सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत ही भारतातील सर्व शेतकऱ्यांसाठी लागू असून यामध्ये हेक्टरी 2 पर्यंत मर्यादा आहे. यामध्ये सुद्धा वर्षाला शेतकऱ्यांना 6,000 रुपये हे 3 हप्त्यात विभागून दिले जातात. अशा प्रकारे महाराष्ट्रातील दोन्ही शेतकऱ्यांसाठी या योजना आहेत आणि त्याचा शेतकरी लाभ मिळवत आहेत. बघा, आता PM किसान योजनाचा 19वा हप्ता 9.7 करोड भारतीय शेतकऱ्यांना दिनांक 24 फेब्रुवारी 2025ला त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे, अशी त्यांच्या वेबसाईटवर प्रसारित केलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.